मराठी प्रेक्षक खूप जास्त हुशार आहेत. इतके हुशार की त्यांना सगळं कळतं. म्हणजे तुमचं बॅकग्राऊंड ब्लर झालं आहे तर त्यांना कळतं की हां, अपार्चरमुळे ब्लर झालं आहे.
हां.
इतकं त्यांना कळतं, त्यांना आवाज कळतो, त्यांना सगळं कळतं, कारण प्रत्येकाच्या रक्तात कलाकारी असं झालेलं आहे. मराठी प्रेक्षकांची जी गरज आहे ना ती खूप मोठी आहे. म्हणजे कॉन्टेंट क्रिएट करण्याच्या अपेक्षा खूप आहेत. म्हणजे मराठी क्रिएटर असा जो कोरियन ड्रामा पण बघतो, जो पंजाबी गाणे पण ऐकतो, जो साऊथ इंडियन पण बघतो. म्हणजे तुम्ही बघा, तुम्हाला खोटं वाटेल ऐकून, ASMRचे जे व्हिडिओ असतात जे साऊथ आफ्रिका वगैरे इकडे बनतात, याचा सगळ्यात मोठा ऑडियन्स आपल्या महाराष्ट्रात नाही.
हां. बापरे! हां.
मग तुम्ही विचार करा की मराठी ऑडियन्सला इतक्या स्ट्रॉंग लेवलचं कॉन्टेंट पाहिजे आणि आपण म्हणजे आता आपली जी कॉन्टेंट इंडस्ट्री आहे, म्हणजे इन्क्लुडिंग मी, तिथपर्यंत आम्ही नाही पोहोचलेलो, आम्ही अजून हातपायच मारतोय. तर त्यांच्या अपेक्षा खूप आहेत, त्यांना खूप वेगळं बघायचं आहे आणि मराठी ऑडियन्सला खूप भाषा कळतात. त्यांना पंजाबी गाणे आरामात कळतात, त्यांना हिंदीतलं सगळंच कळतं, त्यांना साऊथ इंडियन डब केलेले कळतं, त्यांना इंग्लिश पिक्चर हिंदीत डब न करता पण बघतात, त्यांना आरामात कळतं. ते मला हेच आश्चर्य वाटतं की त्यांना कळतं कसं सगळं, किंवा मी पण त्याचाच भाग आहे शेवटी.
हां.
मग असं आहे की त्यांच्या गरजा खूप वाढल्यात, त्या मानानं कॉन्टेंट क्रिएटर्स तेवढे नाही आहेत, जे आहेत ते बिचारे सगळेच हातपाय मारतात आहे. सो खूप मोठं मार्केट मराठीमध्ये रिकाम आहे.